नमस्कार, आर पी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज डिझाईनवाले पापड बनवणार आहे. यासाठी एक व बटाटा घेतलेला आहे उकडून, तर वरचं साल काढून घ्यायचे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक करून टाकायचे. तो दोन्ही पण मी बटाटे टाकलेले आहेत. तर थोडंसं वरचं साल राहिलं होतं ते काढलेलं आहे. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. एकदम बारीक पेस्ट झालेली आहे. तर आता याच्यात थोडंसं तांदळाचं पीठ मिक्स करायचे. तर बघू शकता एकदम छान असं बारीक पेस्ट झालेली आहे. आणि याच्यामध्ये जेवढं बसेल एवढं पीठ मिक्स करायचे, जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण करायचं नाही. तर आता तांदळाचं पीठ मिक्स झालेलं आहे, एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. तर पायपिंग बॅगमध्ये भरून घ्यायचे ते मिक्स केलेलं पीठ. तर मी या पिठामधला अर्धा भाग या ह्या पायपिंग बॅगमध्ये भरणार आहे आणि अर्ध्या भागामध्ये रंग टाकून दुसऱ्या पायपिंग बॅगमध्ये भरणार आहे. तर निम्मा निम्मा भाग करून घेतलेला आहे. तर हिरवा रंग टाकणार आहे मी या पिठामध्ये आणि मिक्स करायचे. जर तुम्हाला थोडंसं पातळ वाटत असेल त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ मिक्स केलं तर चालतंय. डिझाईन डिझाईन बनवताना थोडीशी परेशानी होत असेल तर थोडं मिक्स करायचे आणि ही पण पायपिंग बॅगमध्ये भरून घ्यायचे. तर मी तर गॅसवर कढई ठेवलेली आहे पापड वाफवण्यासाठी आणि स्टँड ठेवायचे. आणि अशा पद्धतीच्या प्लेट घेतलेल्या आहेत मी आणि याला कॅरी बॅगचे बारीक तुकडे करून याच्यावर ठेवलेले आहेत आणि थोडं थोडंसं तूप लावलेलं आहे या कॅरी बॅगला आणि अशा पद्धतीची डिझाईन बनवून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व डिझाईन करून घेणार आहे पापड सगळ्याच प्लेटवर. तर बघू शकता एकदम छान अशी डिझाईन बनवायला सोपी आहे आणि एकदम छान पण दिसते. अशाच पद्धतीने मी सर्व डिझाईन पापड बनवणार आहे. तर आता तुम्हाला पांढऱ्या रंगाची एक पापड बनवून दाखवणार आहे.
तर कॅरी बॅगवर केल्यामुळे एकदम छान पापड असं बाहेर निघतात, त्याच्यामुळे मी या कॅरी बॅगवर बनवत आहे. आणि ही आता पापड वाफवायला गॅसवर ठेवायचे कढईमध्ये स्टँडवर. तर माझ्याकडून ठेवताना डिलीट झालेला आहे व्हिडिओ. तर आता थोडंसं थंड झाल्यावर अशा पद्धतीनं काढून घ्यायचे मेन कापड. तर सुरुवातीला घरातच वाळत घालायचे. तर अशा पद्धतीचे जास्त प्लेट घेऊन ठेवायच्यात, आपल्याला लवकर पापड तयार होतात यासाठी. तर अशा पद्धतीने मी सर्व पापड तयार केलेले आहेत, बघू शकता. एकदम छान आणि सहज निघतात या कॅरी बॅगवर घातल्यामुळं. आणि मी थोडंसं तूप लावून पापड तयार केलेत. तेलाचा अजिबात वापर करायचा नाही. तेलाचा वापर केल्यास एकदम असं तेलाचा कुमट वास येतो, यासाठी तेलाचा वापर करायचा नाही. तर सर्व पापड तयार झालेले आहेत, बघू शकता. तर तुम्हाला आणखीन एक डिझाईन दाखवणार आहे. तर बघू शकता एकदम छान अशी डिझाईन तयार होत आहे. तर ही डिझाईन केल्यावर कढईमध्ये ठेवून ठेवायचा आहे पापड वाफवण्यासाठी आणि नंतर तयार होतो एकदम छान असा. तर आता सर्वच पापड अशा पद्धतीने बनवलेले आहेत. तर दोन दिवस उन्हात वाळत घालायचे आणि वाळल्यानंतर बघू शकता असे दिसत आहेत एकदम छान असे. मी तळून दाखवणार आहे. तर बघू शकता एकदम खायला पण टेस्टी लागतात आणि मुलांना पण आवडतात असे नवीन डिझाईन केल्यामुळं. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.